नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा समाजशास्त्र या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण समाजशास्त्राची द्वितीय घटक चाचणी आकारिक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी म्हणजेच 2024-25साठी आपल्याला ही प्रश्नपत्रिका उपयोगी ठरणारी आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर यानंतर होणारे संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यासारख्या इतर वर्गांच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्याच व्यतिरिक्त आपल्याला काही हवं असेल तर कमेंट करा. इयत्ता सहावी समाजशास्त्र म्हणजेच इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र या विषयाची द्वितीय घटक चाचणीची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 3 गुणांसाठी या ठिकाणी 3 रिकाम्या जागा आपल्याला विचारलेल्या आहेत. बघा, पहिली, म्युझेरिस हे त्या काळातील महत्त्वाचे बंदर चेर राज्यात होते. दुसरं, ग्रामपंचायतीच्या सभा सरपंचाच्या अध्यक्षतेखाली होतात. तिसरं, अग्निजन्य खडकांमध्ये बेसॉल्ट हा प्रमुख खडक आहे. या पद्धतीने आपण रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहे. त्यानंतर ब भाग जोड्या लावा 3 गुणांसाठी. संस्थापक आणि राजसत्ता यांच्या जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. पहिलं सिमुक, त्याची ब जोडी आहे, सातवाह हा राजसत्ताक होता. विद्यशक्ती क वाकाटक, दंतीदुर्ग अ राष्ट्रकूट. या पद्धतीने जोड्या लावायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. 4 एका वाक्यात दिलेले आहेत आपल्याला, चारही प्रश्नांची उत्तरे लिहिणं गरजेचं आहे. बघा, पहिला प्रश्न, ग्रामसेवकाची नेमणूक कोणाकडून होते? उत्तर आहे, ग्रामसेवकाची नेमणूक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडून होते. पुढचा प्रश्न, शिलावरण कशाचे बनलेले आहे? उत्तर, शिलावरण माती व खडक यांचे बनलेले आहे. तिसरं, खनिजे प्रामुख्याने कोठे आढळतात? उत्तर, खनिजे प्रामुख्याने खडकांमध्ये आढळतात. त्यानंतर चौथा प्रश्न, ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने लिहा. उत्तर, ग्रामपंचायतीला घरपट्टी, पाणीपट्टी, यात्रा कर, आठवडे बाजारावरील कर ही उत्पन्नाची साधने आहेत. त्यानंतर शेवटचा प्रश्न 8 गुणांसाठी, नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन करणे का गरजेचे असते? थोडक्यात उत्तर लिहायची. बघा उत्तर त्याचं, लोकसंख्या व मानवाचा हव्यास यामुळे नैसर्गिक संसाधनांचा अतिरेकी वापर होत आहे. यातूनच निसर्गाचा समतोल ढासळण्यास सुरुवात झाली. ही साधने मर्यादित आहेत. निसर्गाचा समतोल टिकून ठेवण्यासाठी नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन करणे गरजेचे असते. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपण लिहायचं आहे. पुढचा प्रश्न शेवटचा, त्रिसमुद्र तोय पीत वाहन म्हणजे काय ते स्पष्ट करा. उत्तर, त्रिसमुद्र म्हणजे बंगालचा उपसागर, हिंदी महासागर आणि अरबी समुद्र होय. आणि तोय म्हणजे पाणी. त्रिसमुद्र तोय पीत वाहन म्हणजे ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्राचे पाणी प्यायले आहे असा राजा होय. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची समाजशास्त्र या विषयाची आकारिक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.